नमस्कार मी पंजाब डक्क काय करा की फक्त राज्यात सोळा तारखेपासून सोळा ऑक्टोबरपासून ते सतरा अठरा एकोणीस वीस पर्यंत राज्यात भाग बदलत पाऊस पडणार आहे सर्व दूर काही पडणार नाही म्हणून खास करून हा शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा नसता शेतकऱ्याला वाटेल की हे सगळीकडे पडतो काय काय सगळीकडे नाही पडणार काही भाग सोडून देईल म्हणून ज्यांचा हार्बर पेरायचा असेल ज्वारी पेरायची असत जर तुमची जमिनीतली ओल हडकत असेल तर तुम्ही तुमचं पेरणीचा निर्णय घेऊ शकता तुम्ही पेरू शकता म्हणून ह्या अंदाज लक्षात येतात पण राज्यात आता ज्यांच्या काही सोयाबीन काढणं चालू आहे राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छित सोळा ऑक्टोबरपासून ते वीस ऑक्टोबरच्या दरम्यान दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात सोळा ऑक्टोबरला तो पाऊस काय होणार आहे एक यवतमाळ जिल्हा नांदेड जिल्हा लातूर जिल्हा परभणी जिल्हा हिंगोली जिल्हा धाराशिव जिल्हा सोलापूर जिल्हा पट्ट्यामध्ये सुरुवात होणार आहे सतरा ऑक्टोबरला काय परत काही भागात पडणार आहे अठराला पुन्हा दुसरा वेगळा भाग देणार आहे असं करत करत एकोणीस वीस एकवीस बावीस पर्यंत राज्यात विखुरलेला स्वरूपाचा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षायचा खूप काही मोठा पडणार नाही मुसळधार काही पडणार नाही म्हणून हा अंदाज लक्षायचा राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आता पाऊस आता परतीचा आहे आता हे शेवटचा पाऊस आहे आता पाऊस निघून जाणार आहे आणि दोन नोव्हेंबरला मध्ये चांगली थंडी येणार आहे म्हणून राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना लक्ष लक्षात ज्यांचं सोयाबीनचं शेत खाली झालं असं तुम्ही तुमचं पेरणी करू शकता त्याच्यानंतर ज्वारी परायची तर ज्वारी पेरू शकतात हरभरा पेरू शकता ओल हरकत असेल तर पेरू शकतात पेरणीचा शकता। निर्णय तुम्ही तुमचा स्वतः घ्या पेरायचा का नाही ते ठरवा फक्त तुम्हाला एक सांगू इच्छितो राज्यात मात्र सोळा ऑक्टोबर ते वीस वीस एकवीस बावीस ऑक्टोबरच्या दरम्यान दररोज वेगवेगळ्या भागात तुरळक ठिकाणी पाऊस पडणार आहे खूप काही मोठा पडणार नाही म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा हा केवळ अंदाज कशामुळे के दिला की राज्यातलं सर्व शेतकऱ्याचं सोयाबीन काढणं चालू आहे कोणाचं सोयाबीन उघड्यावर आहे मका देखील उघड्या कापून ठेवलेली तर तुम्ही काय करा सोळा तारखेपासून झाकण्याची तयारी ठेवण्याची तयारी करावी आणि हे पाहू शकता आम्ही देखील हे सोयाबीन काढणं हे रोटर देखील करणं चालू आहे तर आता लगेच आम्ही देखील आता पेरणी एक दोन दिवसात लगेच सुरू देखील करणार आहे आता ह्या दोन दिवसाच्या नंतर हे देखील आता याचे रोट सगळं झाल्याच्या नंतर पेरणीचा आम्ही देखील निर्णय घेणार आहेत म्हणून अंदाज लक्षात घ्यायचा परत काय झालं आता कांद्याचे म्हणजे ते बी टाकणं चालू होतं कांदेवाल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आता कांदा टाकण्यासाठी देखील पोषक वातावरण आहे कारण की झाला आता पाऊस आता हे शेवटचा आहे शेवटचा पाऊस सगळीकडे जास्त पडत नसतो फक्त विकुरलेल्या स्वरूपाचा पडतो म्हणून कांदा लक्षात राज्यात सर्व दूर नाही पाऊस पण सोळा ते ह्या चार पाच दिवस सोळा सोळा तारखेपासून ते वीस एकवीस ऑक्टोबर पर्यंत दररोज वेगळ्या भागात पडणार आहे म्हणून तुमचं कांद्याचं रूप टाकायचं ते देखील टाकू शकता आ... त्याच्यानंतर हरभरं देखील पेरू शकता ज्वारी देखील पेरू शकता त्याच्यानंतर शेत देखील दुरुस्त कर करा त्याच्यानंतर सोयाबीन देखील तुम्ही काय करा सो तुमच्या सुड्या उघड्या असतील तर ते देखील झाकून घ्या म्हणून हा अंदाज लक्षात यायचा त्याच्यानंतर राज्यात काय होणार आहे दोन नोव्हेंबरला थंडी देखील येणार आहे म्हणून परत परत ते सांगायलो म्हणून ही अंदाज लक्षात यायचा त्याच्यानंतर काय होणार आहे दीपावळी झाल्याच्यानंतर राज्यात चांगली अशी खूप अशी धुई धुराळे धुके देखील येणार आहे दीपावळीमध्ये दीपावळी झाल्याच्या नंतर देखील येणार आहे मग आपणच समजावून घ्यायचा की आता पाऊस आता निघून गेला म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा त्याच्यानंतर थंडीची देखील चावल लागणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा